नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपली जी गाय आहे हिला लागण्याचा प्रॉब्लेम होता, त्यासाठी आपण ही Bovifert यांची पावडर वापरलेली आहे, जी मिनरल आहे. तर प्रत्येक गोट्यावर ज्यादातर प्रॉब्लेम असतो की गाया लागत नाही, गायांना लागण्याचा प्रॉब्लेम होता. तर ही गाय आमची लागण्याचा प्रॉब्लेम हिला असं म्हणाला की आम्ही ज्या माणसाकडून ही गाय घेतली होती त्यांनी अक्षरशः हिला वाड्यावरती सांभाळलेलं होतं, नेपियरवर सांभाळलेलं होतं, तिचा ट्रान्झिशन झालेला नव्हता नीट, त्यामुळे ही गाय रिपीट झाली. मागच्या फेब्रुवारीमध्ये जनलेली गाय अजून सुद्धा गाभण नव्हती राहिलेली. तर आता हिला लावून आम्हाला झाले 35 दिवस. फर्स्ट वेळेस जेव्हा हिटवर आली होती जनल्यानंतर, तर त्याच्यानंतर आम्ही तिला सेक्शन सिमन लावलं 40-128. त्याने ते 2 महिन्यानंतर आम्हाला वाटलं लागली, पण ती लागलीच नव्हती. 2 महिन्यानंतर ती परत हिटवर आली आणि त्यानंतर आम्ही परत लावली, परत पण तिने हिट दाखवलं नाही लावल्यानंतर. आणि त्यानंतर चेक केली तर ती खालीच नेली. त्यानंतर आम्ही परत सोडली हिटवरती आणून, पण मग परत पण तिला कन्स्ट्रक्शन इतका कमी झालेला होता का ती लागलीच नाही. त्यानंतर मग ती Bovifert पावडर आणली, त्यानंतर आपण तिला लावलं, तिचं हिट बंद झालेलं होतं. ती 7च दिवसात हिटवरती आली पावडर चालू केल्यानंतर. आणि त्यानंतर आता ती 36-37 दिवसाची गाभण आहे. तर चेक केल्यावरती ते तुम्हाला रिझल्ट दाखवेन मी तो पण, चेक केल्यावर पण बघू आपण आणि ते पण मी शेअर करेन तुम्हाला की गाभण झाली आहे का नाही. तर चेक केल्यावर तो व्हिडिओ तुम्हाला परत देईल. आणि हा कोणताही पेड प्रमोशन नाही किंवा कोणताही प्रमोशन नाही. माझ्या गोठ्यात आत्ता पण मी वापरतोय आणि अजून पण एक गाय ती पण दाखवते मला फर्स्ट टाइमर, तर तिला पण आपण वापरणार आहे. तर तिचा पण तुम्हाला व्हिडिओ आणि रिझल्ट परत शेअर करेन मी, का कसा आलाय काय आलाय. आणि नंबर माझा पण म्हणजे माझ्या पप्पांचा नंबर देतो तुम्हाला मी, तर तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल गोठ्यावरती विचारायचे वगैरे तर ते त्यांना विचारू शकता. आणि माझा व्हॉट्सअप नंबर देतो, त्यासाठी तुम्हाला जर कोणता डाऊट असेल तर कसं वापरलं, कशामुळे वापरलं, काय होतं तो त्याचं मी सांगतो. आणि प्राइस वगैरे तुम्हाला ज्या नंबर असेल त्याच्यावरती भेटून जातील, जो की राणे मॅडमचाच आहे, त्या सगळं सर्व सांभाळतात सेल्स वगैरे, तर त्या बघून घेतील. आणि हा कोणताही प्रमोशन नाहीये, फक्त शेतकऱ्यासाठी एक मी कन्सल्ट करतोय, तर याच्यात दुसरं काही नाही गोष्ट. आणि जेन्युअन रिझल्ट आहे, जे माझ्या गोट्यावर आला तो देतोय मी. फर्स्ट दोनदा हिला फर्स्ट एक्सेल वापरला, एकदा स्पार्टन अबुल वापरला, त्यानंतर टायसन बुल हा वापरला. दोन्ही वेळेस ती रिपीट झाली. तिला कन्सेप्शनचा, ही पण कन्सेप्शन रेट कमी असल्यामुळे तिला पण त्याचा इश्यू आला. हिच्यावरती आपण रिझल्ट घेऊन हा रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता हिचं काल परवा हिट झालेलं आहे, तिला Bovifert चालू केले आपण. Bovifert रिझल्ट हिच्यावर कसा येतो आणि तिच्यावर तिचं काय एकदा कन्फर्म झालं ते तुम्हाला व्हिडिओ परत बनवून टाकतो. हिचं एकदा कन्फर्म झालं का हा व्हिडिओ पण परत टाकतो तुम्हाला हिट वगैरे झाल्यानंतर आणि लावल्यानंतर.